मुळात संताला मागायची गरजच नाही, संताला देण्याची सवय. आणि ज्याला देण्याची सवय असते त्याला घेण्याची सवय फार कमी असते. आणि ज्याला घेण्याची सवय असते त्याला देणं जरा जड जातं. हे असंच आहे, नक्की जातं. मग संताला देण्याची सवय महाराज उदार आहे. भगवान बाबांनी दिलंय आपल्याला. काय दिलंय? अरे जे ऐश्वर्य संपन्न संत, राष्ट्रीय संत. आज नुसतं महाराष्ट्रच नाही, भारतच नाही, विदेशामध्ये सुद्धा बाबांच्या नावाचा डंका आहे. का झाला? तर देण्यामुळे झाला, घेण्यामुळे नाही. गावागावामध्ये जाऊन बाबांनी दिलंय. काय दिलंय? ज्ञान दिलंय ना. आरती भगवान बाबा चिदानंदाचा गाभा, आरती भगवान बाबा चिदानंदाचा गाभा, वैराग्य मूर्ती मंता दिशे शांतीचे शोभा, आरती भगवान बाबा चिदानंदाचा गाभा, आरती भगवान बाबा. तुळशी उगवल्या रक्त सांडेले जेथ, धावोनी आले देव दिला अभय तेथ, आरती भगवान बाबा चिदानंदाचा गाभा, वैराग्य मूर्ती म्हणता देश शांतेचे शोभा, आरती भगवान बाबा. महाराज बाबांनी दिलंय. बाबांचे जगावर फार उपकार आहे. तुकाराम महाराजांनी दिलंय, ज्ञानेश्वर महाराजांनी दिलंय. बाबांचं चरित्र वाचा तुम्ही. भगवान बाबांच्या चरित्रात जेव्हा जुनी लोक सांगतात, बाबा म्हणायचे एक करी का पण पोराला शिका, हा त्यांचा मंत्र होता. मी आता पाठीमागे गडाच्या पायथ्याशी सोनोशी कोनोशी नावाचं गाव आहे, तिथे भगवत कथा केली होती. अगदी तिथून गड दोनच किलोमीटर आहे. तिथल्या लोकांचे, मी जुन्या लोकांचे अनुभव, जे जुने लोक असतात ना त्यांना माहिती असतं. आणि प्रत्येक संतांचा अनुभव आपण घेतला पाहिजे, लक्षात ठेवा महाराज. म्हणजे बाबांनी दिलंय गड्या. बैसोनी पाण्यावरी वाचिली ज्ञानेश्वरी. तुम्ही भगवान बाबांचा कुठलाही फोटो पहा, समोर ज्ञानेश्वरीच दिसते तुम्हाला. हे लोकांना दिलंय महाराज. अनेक लोक घडली. कशामुळे घडली? तर दिल्यामुळे घडली. मग ज्यांना द्यायचं माहिती असतं ते घेतील कशाला? अरे तुकाराम महाराजाला द्यायचं माहिती आहे, घेतील कशाला? पण मग का मागतात? तर तुमच्या आमच्यासाठी मागतात, हे आपण विसरलं नाही पाहिजे.